राज्यात येत्या काळात लोकसभा निवडणुका या होणार आहेत. मात्र त्यापूर्वीच नगर जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघाले. भाजपकडून लोकसभेची पहिली यादी जाहीर झाली, मात्र महाराष्ट्रातील लोकसभेची यादी अद्याप जाहीर झालेली नाहीये. यातच यंदा नगर जिल्ह्यात धक्कातंत्र अवलंबलं जातं की काय अशी शंका निर्माण झाली आहे. याला कारण म्हणजे विद्यमान खासदार सुजय विखे यांची उमेदवारी यंदा धोक्यात असल्याचे वातावरण निर्माण झाले आहे. तर भाजपकडून विद्यमान मंत्री राधाकृष्ण विखे यांचे नाव लोकसभेसाठी चर्चेत असल्याच्या सध्या चर्चा राजकीय वर्तुळात निर्माण झाल्या आहेत. मात्र सुजय विखे यांचा पत्ता कट करून मंत्री विखे यांना उमेदवारी देत त्यांचे राज्यातील महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न असल्याच्या देखील चर्चा सध्या रंगू लागल्या आहेत. मोठा राजकीय वारसा असलेल्या विखे कुटुंबियांचे राजकीय खच्चीकरण करण्यासाठी हा डाव आखला जात असल्याचे बोलले जात आहे. मात्र या सर्व गोष्टींमागे नेमकी काय कारणं आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून नुकतीच 195 उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली. मात्र या यादीत भाजपच्या महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलं नाही. राज्यात सध्या भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी यांचे महायुतीचे सरकार आहे. महायुतीतल्या या पक्षांमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप निश्चित झालेला नाहीये. मात्र उमेदवारांची निवड करताना भाजप नेतृत्वाकडून यंदा काही राज्यातील मतदारसंघांमध्ये धक्कातंत्राचा पुरेपूर वापर करण्याची शक्यता आहे. यातच अहमदनगर जिल्ह्यात विद्यमान खासदार सुजय विखे यांचे नाव चर्चेत असताना स्वपक्षातून त्यांना आव्हान देण्यात आले. भाजपचे विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांनी देखील इच्छुक असल्याचे जाहीर केले. यामुळे नगर जिल्ह्यातील उमेदवारीवरून पेच निर्माण झालाय. काँग्रेसमधून भाजपात आलेल्या विखे पितापुत्रांविरोधात जिल्ह्यातील भाजपचे प्रस्थापित नेत्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळाला. विखे पितापुत्रांकडून स्थानिक पदाधिकाऱ्यांना विचारात घेतले जात नाही, अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याचा आरोप पक्षातीलच नेत्यांकडून होऊ लागलाय. यातच भाजप आमदार राम शिंदे व विखे कुटुंबियांमधील वाद हा काही लपून राहिलेला नाही, तो वेळोवेळी पुढे आलेला आहे आणि वाढतच आहे. अनेकदा राजकीय मंचांवर या दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक युद्ध देखील रंगल्याचे समोर आले आहे. तर दुसरीकडे विखेंच्या बालेकिल्ल्यात त्यांना कोल्हे गटाकडून देखील कोंडीत पकडण्याचा डाव सुरूच आहे. स्वपक्षातीलच नेते तसेच पदाधिकारी विखे यांच्या विरोधात नाराज असल्याने विखेंची राजकीय कोंडी होऊ लागली आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर राधाकृष्ण विखे हे महसूल मंत्री झाले. मंत्री विखे हे राज्यापेक्षा केंद्रात वरिष्ठ नेत्यांशी सतत संपर्क ठेवू लागले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे त्यांनी वेगवेगळ्या कारणातून संपर्क वाढवला.
आपल्या मतदारसंघांमध्ये देखील नेत्यांची वर्दळ त्यांनी सुरू ठेवली. विखे यांच्या केंद्रात वाढते वजन राज्यातील भाजप नेत्यांना आव्हान ठरू लागले. यामुळे राज्यातील नेते मंडळी देखील विखे यांच्या विरोधात अप्रत्यक्षरित्या उतरले. यातच काही दिवसांपूर्वी भावी मुख्यमंत्री म्हणून विखे यांचे पोस्टर देखील झळकले. यामुळे पक्षातील नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. यातच येणाऱ्या लोकसभेचे तिकीट राधाकृष्ण विखे यांना देत त्यांना दिल्लीत पाठवत त्यांचे राज्यातील राजकीय वजन कमी करण्यासाठी डावपेच आखले जात असल्याचे बोलले जात आहे. अद्याप महाराष्ट्रातील भाजपची लोकसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर झालेली नाहीये. मात्र भाजपकडून नगर दक्षिणेसाठी प्रबळ दावेदार समजले जाणारे सुजय विखे यांच्या तिकिटाबाबतच्या आशा का मावळू लागल्या आहेत ते आपण जाणून घेऊयात. सुजय विखे 2019 मध्ये निवडून आले, मात्र त्यानंतर गेली 4 वर्षे त्यांचा जनसंपर्क हा खूप कमी राहिला. लोकांशी तसेच पक्षातील पदाधिकाऱ्यांशी संवाद न साधणे, गाठीभेटी न घेणे यामुळे भाजपचे स्थानिक पदाधिकारी नाराज होते. तर अशीच परिस्थिती काही मतदारसंघांमध्ये देखील निर्माण झाली आहे. यामुळे पुन्हा विखेंच्या उमेदवारीसाठी पक्षातूनच रोष वाढला. तसेच भाजपकडून घराणेशाही विरोधात सुरू असलेला अजेंडा देखील सुजय विखे यांच्या लोकसभा तिकिटाला अडसर ठरू लागला. या गोष्टींचा एकत्रित फटका हा सुजय विखे यांना बसणार अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. 2019च्या निवडणुकीवेळी सुजय विखे यांना उमेदवारी न मिळाल्याने गेली अनेक वर्षे काँग्रेसमध्ये राहिलेल्या राधाकृष्ण विखे यांनी पक्षाला रामराम ठोकला आणि भाजपात प्रवेश केला. सुजय विखे खासदार झाले, मात्र 2024 साठी त्यांच्या जागी राधाकृष्ण यांना तिकीट देण्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. मात्र यामुळे मुलाची राजकीय कारकीर्द धोक्यात येणार असल्याने मंत्री विखे लोकसभा तिकीट घेणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय प्राबल्य असलेले विखे हे धाडसी निर्णय घेण्यासाठी देखील तेवढेच परिचित आहेत. यामुळे येत्या काळात उमेदवारी आणि तिकीट वाटपावरून विखे कुटुंबीय काय भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.